हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज एका ताईचा खूप हृदयाला स्पर्श करणारा असा अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आणि तो अनुभव ऐकल्यावरती नक्की तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील, कारण अनुभवच तसा आहे. मलाच कसं तरी वाटत होतं अनुभव रेकॉर्ड करताना. तर ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सौ रेखा. माझ्या परिवारामध्ये माझे सासू सासरे, माझे दोन मुले आणि माझे मिस्टर आम्ही सर्व सोबत राहतो आणि आम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा खूप वर्षापासून करत आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आम्ही मिडल क्लास परिवार असलो तरी आमच्या जीवनामध्ये कशाचीच कमी नाही आणि आमच्या घरामध्ये खूप सुख, शांती आणि समृद्धी स्वामी समर्थ महाराजांच्या कारण होती. माझा अनुभव सांगताना आताही माझ्या डोळ्यामध्ये अश्रू मला येत आहे, कारण माझा अनुभवच तसा आहे. आमच्या परिवारावरती स्वामी समर्थ महाराजांची कृपा होती. आमचा परिवार खूप आनंदात राहत होता आणि आम्हाला एक दुसऱ्याबद्दल खूप लागणी होती. पण काय माहिती काय झालं आणि काय आमचे चुकले तर आमच्यावरती ही घटना घडून आली. माझा जो मुलगा होता तो एकोणावीस वर्षाचा होता आणि त्याला काय झालं काय माहिती, त्यांनी स्वतःला टांगून घेतले. तो दिवस म्हणजे तेवीस ऑक्टोंबर दोन हजार वीस ह्या दिवशी घडलेली ही घटना आहे आणि तो दिवस मी कधीच विसरू शकत नाही. ज्या वेळेस आम्ही घरी आलो तेव्हा पाहिलं तर माझा जो मुलगा होता एकोणावीस वर्षाचा, त्याने स्वतःला टांगून घेतले होते आणि आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तेव्हा डॉक्टर म्हणाले ह्या आता ह्या जगात नाही. ते ऐकून आम्हाला खूप मोठा धक्का पोहोचला. आम्ही स्वामींना खूप मानत होतो आणि आमच्या मनामध्ये म्हणजे असं येत होतं आता काय करायचं काय नाही. आमचा कोणावरतीच विश्वास नव्हता. आम्ही स्वामींना फक्त प्रार्थना करत होतो, महाराज तुम्हीच यामधून काढा. तेव्हा माझी जी मुलगी होती तिला लक्षात आले की असे काही संकट असले तर महामृत्युंजयची सेवा करायची असते. तर ती लगेच स्वामींची आज्ञा घेऊन स्वामींना प्रार्थना केली तिने आणि स्वामींना म्हणाले की स्वामी काहीतरी मार्ग सुचवा. आणि तिने महामृत्युंजयची सेवा चालू केली त्याच्या नाडीवरतीच आणि माझ्या मुलाची हलकीशी नाडी आम्हाला महसूस होत होती. आम्हाला जाणवली की त्याची नाडी चालत आहे. तेव्हाच्या तेव्हा आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. आमच्या गावातून हॉस्पिटल सिरापूर हॉस्पिटलला आम्ही सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे, आम्ही तिथे त्याला घेऊन गेले. तर आमच्या गावाचं आणि त्याचं अंतर पंधरा ते वीस मिनिटाचं होतं, पण त्या दिवशी पाच मिनिटाच्या वरती दोन एक मिनिटच झाले असतील तेवढ्यात आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. तिथे डॉक्टरांना सांगितलं, त्यांनी चेक केलं आणि ते उपचारही करत होते. पण बॉडीमध्ये म्हणजे त्यांची जी हृदयाचे ठोके होते ते येत होते, पण बॉडी रिस्पॉन्स देत नव्हती त्याची, म्हणजे तो रिस्पॉन्स देत नव्हता. आणि ते पाहून डॉक्टरसुद्धा म्हणाले की तुम्ही एक काम करा, यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे तुम्ही धुळ्याला घेऊन जा. आणि तेव्हाच्या तेव्हा आम्हाला धुळ्याला जायला निघायचे होते. आम्ही तसेच निघालो, स्वामींचं नामस्मरण करत होतो आणि त्याला धुळ्याला घेऊन जायला निघालो. आणि धुळ्याच्या अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आम्ही आणि तेव्हा माझी मुलगी जी नाडीवरती जाप करत होती तिला हे समजलं की याची नाडी पूर्णपणे बंद पडली आहे. तेव्हा माझ्या मिस्टरांनी त्याची पायाची नाडी पकडली आणि स्वामींना विनवणी केली की स्वामी असं नका करू, काहीतरी तुम्ही कृपा करा. आणि लगेच तिला महसूस झालं की नाडी परत चालायला लागली. आणि तेव्हा आम्ही धुळ्याच्या हॉस्पिटलमध्ये गेलो. धुळ्याच्या हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टरांनी त्याला पाहिले आणि डॉक्टर म्हणाले मी प्रयत्न करतो, बाकी पुढचं जे काही आहे ते देवाच्या हातामध्ये, तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. आणि त्याला ॲडमिट केलं. त्यानंतर दोन दिवसासाठी तो कोमामध्ये गेला. त्याला काहीच म्हणजे जाणीव न होत. मी खूप रडत होती आणि माझी जी बहीण होती ती दिंडोरीला गेली. गुरुमाऊलींजवळ त्याचा प्रश्न टाकला. गुरुमाऊलींनी सांगितले काही चिंता करू नका आणि सर्व व्यवस्थित होईल. गुरुमाऊलींनी जी सेवा दिली ती सेवा मी तर करू शकत नव्हती, कारण मी हॉस्पिटलमध्ये होती. तेव्हा आमच्या तालुक्यातील ज्या काही सेवेकरी होत्या त्या सर्व एकत्र आल्या आणि त्यांनी त्याच्याकरता सेवा केली. आणि विशेष म्हणजे जिथे मी धुळ्याला होती तिथे शिवाजीनगर करून सना केंद्र होतं. शिवाजीनगरमध्ये स्वामींचं केंद्र होतं. त्या केंद्रामधील जे दादा होते त्यांनीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांनी माझ्या मुलाला स्वामींचे जे तीर्थ असतात अभिषेकाचे ते सुद्धा पाठवले, ते सुद्धा मी त्याला दिले. आणि एकोणावीस दिवसापर्यंत माझा मुलगा तिथेच हॉस्पिटलमध्ये होता आणि हळूहळू त्याच्यामध्ये म्हणजे परिवर्तन आले, त्याला बरं वाटायला लागलं. मेन म्हणजे कोमामध्ये जो होता ना त्यामधून तो बाहेर आला, थोडंफार त्याला समजायला लागलं आणि पूर्ण रिकवर होण्यासाठी त्याला एकोणावीस दिवस लागले. आणि विशेष म्हणजे ती गोष्ट खरंच माझ्या लक्षात आली की माऊलींनीसुद्धा सांगितले होते त्याला काहीच होणार नाही, काळ आलेला आहे पण त्याची वेळ आलेली नाही आहे, तुम्ही चिंता करू नका. गुरुमाऊलींनी असे सांगितले होते आणि मी त्या शब्दांवर ते लक्ष दिले. मी तर काही केलं नाही, मी फक्त स्वामींचं नामस्मरण करत होती. पण विशेष म्हणून ज्या ताई वगैरे होत्या त्यांनी सेवा पूर्ण केली जी गुरुमाऊलींनी दिली होती आणि एकोणावीस दिवसानंतर तो पूर्णपणे बरा झाला आणि त्याला डिस्चार्ज मिळाला. त्याला आम्ही घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्यानंतर स्वामींचे दर्शन घेतले आणि स्वामींना खूप खूप मनापासून धन्यवाद आम्ही बोललो. खूप कठीण वेळ आमच्यावरती आली होती, पण स्वामी समर्थ महाराजांनी ती दूर केली. जर का स्वामी समर्थ महाराज आमच्यासोबत नसते तर खूप विचित्र घडलं असतं, कारण माझा मुलगा खूप मोठा होता आणि त्यांनी ही घटना कशी काय त्याच्यासोबत घडली हेच आम्हाला कळाले नाही. पण स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने हे सर्व शक्य झालं की आज आमचा मुलगा आमच्यासोबत आहे, नाहीतरी काहीतरी मोठा अनर्थ झाला असता.
आणि स्वामींना मी सदैव हेच प्रार्थना करेल की स्वामी असेच आमच्यासोबत तुम्ही नेहमी राहा आणि असेच आम्हाला तुमच्या सेवेमध्ये असू द्या. श्री स्वामी समर्थ. किती सुंदर अनुभव होता, खरंच खूप सुंदर अनुभव होता ताईंचा. अनुभव ऐकल्यावरती सुद्धा अंगावरती शहारे येत आहे. आणि विशेष म्हणजे आईबाबाचं जे स्वप्न असते की आपला मुलगा मोठा झाल्यावरती काहीतरी चांगलं कार्य करेल किंवा काहीतरी चांगली प्रगती करेल किंवा आपल्या जीवनामध्ये सुखाचे काहीतरी विशेष असे स्वप्न पूर्ण आईबाबाचे करेल म्हणून असे स्वप्न असतात. पण तोच मुलगा जर का स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आईबाप हे खरंच संपलेले असतात. आणि अशा क्षणामध्ये हिंमत न हारता आणि स्वामींना प्रार्थना केली, त्याच्याकरता स्वामींना विनवणी केली, स्वामी सेवा केली आणि स्वामींनी सुद्धा आपल्या भक्ताची लाज राखली आणि त्या मुलाला जिवंत केले. खरंच खूप मोठा अनुभव म्हटला ना या तरी चालेल, कारण जीवन हे प्रत्येकाला एकच वेळा मिळत असते. पण तरी काय माहिती मुलं त्यांच्यावरती काही संकट आले तर स्वतःला का संपवण्याचा प्रयत्न करता. हे आयुष्य संपवण्याचा अधिकार तुम्हाला नाही, कारण हे आयुष्य तुम्हाला तुमच्या आईबाबांनी किंवा तुमच्या भगवंतांनी दिलं आहे. आणि तुमच्या हृदयामध्ये जो आत्मा आहे किंवा तुमच्या शरीरामध्ये जो आत्मा आहे त्याला संपवण्याचा अधिकार फक्त भगवंताला आहे. कधीच अशी चूक करू नका, कधीच असं तुम्ही करू नका. तुमच्या गळापर्यंत काही गोष्ट आली आणि ते तुम्हाला खूप त्रास देत आहे, सरळ आपल्या घरांमध्ये आपल्या आईबाबांना तुम्ही सांगा, ते नक्की त्याच्यामधून मार्ग काढतील. पण कधीच स्वतःला संपवण्याचं करू नका प्रयत्न, कारण तुम्हाला लहानपणापासून मोठे करेपर्यंत त्यांना किती वेदना झाल्या असतील ह्या फक्त तुमच्या आईबाबालाच माहिती आहे. आणि त्यांच्या डोळ्यासमोर जर का तुमचं असं काही बरं वाईट झालं तर ती गोष्ट त्यांच्याकरता खूप म्हणजे खूप भयानक असते. तर चुकूनही असे कोणी प्रयत्न करू नका. आणि मी तर म्हणते स्वामी सेवेमध्ये राहा, महाराज पूर्णपणे तुमचं रक्षण करतील आणि महाराज तुम्हाला सद्बुद्धी देतील. आणि घरामधले जे पालक आहे ना त्यांना मी हेच सांगेल की जेव्हाही तुम्ही स्वामी सेवा करत असणार ना, तुमच्यासोबत तुमचे छोटे छोटे मुलं असतील किंवा मोठे असले तरी चालेल, त्यांना एकच शिकवण तुम्ही द्या की जेव्हाही तुम्ही स्वामींची सेवा कराल किंवा जेव्हाही तुम्ही स्वामींना प्रार्थना कराल तर हेच प्रार्थना करा की स्वामी माझ्यासाठी जे योग्य असेल ते माझ्यासोबत घडू द्या आणि तुम्ही नेहमी माझ्यासोबत राहा आणि सद्बुद्धी द्या. तुमच्या मुलाला एवढं बोलणं शिकवा तुम्ही, कारण ही छोटीशी गोष्ट असली तरी ही भयंकर जीवनामध्ये परिवर्तन आणेल त्यांच्या. आणि समाधानी बनवायला शिकवा मुलांना, कारण अधिकतर प्रॉब्लेम दुसऱ्याचं पाहूनच होते की याचे आयुष्य इतके चांगले आहे, माझे किती खराब आहे, आणि व्यक्ती डिप्रेशनमध्ये जातो. तर तुमच्या मुलांना तुम्ही वेळ द्या, तुमच्या मुलांसोबत तुम्ही बसा, तुमच्या मुलांना तुम्ही विचारा काही प्रॉब्लेम असला तर, त्यांना असे एकटे सोडू नका आणि रागवू तर बिलकुल नका, कारण त्यांना गरज आहे तुमची. आणि मुलांनाही एकच सांगायचं आहे, मुलगा असो किंवा मुलगी, सर्व गोष्ट आपल्या घरामध्ये आपले जे पालक असतात त्यांना सांगत चला.
कारण ते आपल्या हिताकरताच करतील जे काही करायचं असेल ते, दुसरे लोक नाही करणार. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.